कृष्ण जन्माष्टमी विशेष श्री पारंपरिक पहिल्या दिवशी कृष्णा जन्मला देव की मातेला आनंद झाला देवांनी फुलांचा वर्षाव केला आला कंसाचा काळ तो आला जो बाळा जो जोरे जो आला कंसाचा काळ दुसऱ्या दिवशी दुसरा रंग पहारे करी सारे झोपेत रंग कृष्ण गोकुळी वसुदेवा संग यमुना मातेनी नि अंग जो बाळा जो जो रे जो यमुना माती निस्पर्शील अंग नंदाच्या घरी आली जन्माला माया ती खरी घेऊन गेले या कंसाच्या घरी कंस धरुणी तिला दगडावर मारी जो बाळा जो, जो रेजो कंस धरुणी तिला दगडावर मारी जो बाळा जो जो रेजो व ते दिवशी यशोदा माता बाळासाठी करते ग आटा ग पिठा माती खायाचा याचा सपाटा तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा जो बाळ जो जोरे जो तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा जो बाळ जो जोरे जो पाच घेऊणी गोपाळ चोरी किला कल्लोळ राधे श्री कृष्ण लिला बेलाळ सोबत होते बलराम बल्लाळ जोबाळा जो जो रेजो सोबत होते बलराम बल्लाळ जो बाळा जो जो, जो। पे दिवशी राणात गेले सारे राक्षस मारून टाकिले कालियाचे ते मर्दन केले बारा गावनी गिळून टाकिले जो बाळाजो जो बारा गावगणी गिळून टाकिले जो बाळाजूजो जो सातव्या दिवशी कौस मारिला जरा संध्या नवी राजधानी द्वारका नगरीला आनंद झाला इंद्रपुरीला जो बाळा जो जो रेजो आनंद झाला इंद्रपुरीला जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी रुक्मिणी आली द्वारका राणी ती झाली सर्व राण्यांची पटराणी झाली तिचा जगदंबा जगाची माऊली जो बाळा जो रेजो तिचा जगदंबा जगाची माऊली जो जो रेजो नव्या जो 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 रे जो। दिवशी अर्जुन आला सुभद्रा देवीला घेऊन गेला त्याच्या पोटी अभिमन्यू जन्माला त्याने दिव्य पराक्रम दाविला जो बाळ जो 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 त्याने दिव्य पराक्रम दाविला जो बाळ जो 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 दहाव्या दिवशी सांगितली गीता जी आहे साऱ्या तत्त्वांची माता चरणावीवा मा हि च विनन्ति सर्वांशीया जो बाळ जो, जो रे जो हीच विनंती विनन्ति सर्वांशी आ जो बाजो जो रे जो